स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
काल रात्रीपासून पावसाने थैमान घातलेलं आहे. पिकांचं, घरांचं नुकसान झालेलं आहे. तर जिल्ह्यातील रहिवाशांना मला सांगायचं आहे की मुख्यमंत्री, मुख्यमंत्री कार्यालय, सरकार, प्रशासन यांच्या संपर्कामध्ये मी सातत्याने आहे आणि लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून सेलू तालुक्यामध्ये अनेक गावांना पाण्याने विळखा घातलेला आहे. त्यामुळे संभाजीनगर येथून स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स बोलवलेला आहे आणि तो लवकर या ठिकाणी येणार आहे. आणि मी आत्ता गिरगाव खुर्द या गावी आहे. गावकऱ्यांना सुद्धा सुरक्षित अशा ठिकाणी आम्ही हलवणार आहोत. जिल्ह्यातील सर्व मंडळींना मला सांगायचंय की घाबरून जाऊ नका. आम्ही सर्वजण अलर्ट आहोत, प्रशासन अलर्ट आहे. काही वाटल्यास माझ्याशी, माझ्या सहकाऱ्यांशी फोनद्वारे संपर्क साधा.